बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगावात केस गळतीची एकूण रुग्णसंख्या आता 30 पर्यंत पोहोचली आहे. आरोग्य विभागाने विविध शाखांकडून औषधोपचार सुरू आहेत. दरम्यान रुग्णाचे मनोबल उंचवण्यासाठी येथील गावकऱ्यांनी स्वतःचे मुंडन करून पुढाकार घेतला आहे. बोंडगावातील युवकांनी आपल्या गावात रुग्ण असलेल्या नागरिकांचे मुंडन झाले म्हणून स्वतःचेही मुंडन करून घेतले. शेगाव तालुक्यातील 12 गावांमध्ये मागील महिन्याभरापासून केस गळतीची घटना उघडकीस आली आहे. आरोग्य प्रशासनाकडून ठोस निदान आलेले नसून उच्चस्तरीय आरोग्य प्रशासनाने चमू बोलावून या प्रकरणाची कसून चौकशी केली जात आहे. मात्र अद्यापपर्यंत आरोग्य प्रशासनाला यामध्ये यश आलेलं नाही. दुसरीकडे केस गळती प्रकरणातील ICMRचे रिपोर्ट अद्याप येणे बाकी असल्याने त्याची आतुरता गावकऱ्यांच्या आरोग्य प्रशासनाला लागून आहे.
ICMR Manoj Murekar साहेबासोबत बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की आणखी 2-3 दिवस लागतील रिपोर्ट यायले, पण रिपोर्ट जर आला तर आम्हाला त्या माध्यमातून समजीन किंवा नेमकं कशामुळे होत आहे आणि तो जर रिपोर्ट जेवढ्या लवकरात लवकर येईल तसे आमची जर ते म्हणजे त्याच्यासाठी मुरेकर साहेबासोबत कंटिन्यू बोलणं चालू आहे किंवा जेवढ्या लवकर, पण त्यांनी सांगितलं की आणखी त्याला 2 ते 3 दिवस लागणार आहे.